काल दिनांक सहा बारा चोवीस रोजी साधारण साडेपाचच्या दरम्यान इसम नामे नितीन शंकर शेट्टी वय चाळीस वर्ष राहणार क्रांतीनगर सोसायटी उंटवाडी रोड यास सहा ते सात इसमांनी शास्त्राने लोखंडी पारीने डोक्यात दगड घालून क्रूरपणे हत्या केली होती त्यास तेथील रहिवाशांनी औषधोपचारकामी सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी दाखल केले उपचारादरम्यान त्याचा साधारण बावीसशे वाजता म्हणजे रात्री दहा वाजता त्याच डॉक्टरांनी तपासून वैध घोषित केले त्यानंतर सदरची घटना समजताच मी स्वतः सहाय्यक पोलीस निरीक्षक सुधीर पाटील आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक शिरीष शिरसाट व पथकासह घटनास्थळी भेट देऊन तात्काळ आम्ही सदर आरोपीचा शोध घेण्यासाठी दोन पथके तयार केली सदर पथके तयार करताना आम्ही माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळी श्री किरणकुमार चव्हाण सर सहाय्यक पोलीस आयुक्त सरकार विभाग नितीन जाधव सर यांच्या मार्गदर्शनाखाली तात्काळ पथके तपासकाने रवाना केले व आरोपींचा शोध घेण्यासाठी रवाना केले असता सहाय्यक पोलीस निरीक्षक शिरसाठ यांना माहिती मिळाली की सदरचे आरोपी हे पंचवटी विभागामध्ये लपून बसले आहेत तांत्रिक विश्लेषण करून आणि गुप्त बातमीदारांच्या मदतीने सदर आरोपींना सापळा रचून आम्ही ताब्यात घेतलं यावेळी आमच्या ताब्यात चार आरोपी आहेत तसेच युनिट एकचे श्री खडसर आणि त्यांच्या पथकाने एक आरोपी आम्हाला पकडून ताब्यात दिलेला आहे असे पाच आरोपी सध्या आमच्या ताब्यात आहेत दुपारी साधारण काल दुपारी अडीच वाजताच्या दरम्यान हा जो मयतिसम आहे हा मयेतिसम हा सरळ गुन्हेगार आहे याच्यावरती चार गुन्हे दाखल आहेत त्याच्यामध्ये अगदी तीनशे सात आणि तीनशे चौपन्न पोस्को वगैरे गुन्हे दाखल आहेत त्याची गुन्हेगारी पार्श्वभूमी आणि त्याने हे जे ज्या आरोपीने त्याच्यावरती हल्ला केला ह्या आरोपी त्यांच्या एका इडलीच्या गाड्याला लात मारली होती मग त्याच्यातून किरकोळ वाद झाले होते परंतु ते वाद आपशात मिटले ते ठाण्यापर्यंत आलेले नव्हते आपले वाद किती जणांना अटक होते आतापर्यंत आपण पाच जणांना ताब्यात घेतले त्याच्यामध्ये युनिट एकने एक, एक आरोपी ताब्यात घेतला आणि मुंबई नाका यांनी चोवीस तासाच्या महत्वाचे जे आरोपी असत ते ताब्यात घेतलेले आहेत अजून दोन आरोपी हवे आहेत त्या आरोपींचा शोध चालू आहेत आपली पथके तपास का राहणार आहेत त्याच्यामध्ये दोन आरोपी जे आहेत त्यांच्यावरती घरफुडीचे गुन्हे आहेत बाकी आरोपींचा रेकॉर्ड नाही आता आरोपींना आम्ही पाचही आरोपींना ताब्यात घेतलेला आहे अजूनपर्यंत अशी माहिती आलेली नाही परंतु हा गुन्हेगार पार्श्वभूमीचा असल्याने याला एक काही वेगळं तपासामध्ये वळण आहे आदर कसं याबाबत आम्ही खातरजमा करून तसं सा आपल्याला सांगेल की त्याच्यातून काय निष्पन्न होतं नेमकं कारण तेही आम्ही पडताळून पाहू